हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजेश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि चला सुरुवात करते आजच्या ब्लॉगला. शनिवार आहे, तर पूजा वगैरे झालेली आहे माझी आणि तुम्ही पाहता इथे आम्ही सगळे ना रेडी झालेलो आहोत. तयारी चाललेली आहे, बॅग्स वगैरे भरून ठेवलेले आहेत आणि स्वयंपाकसुद्धा केलेला आहे. म्हणजे दर्शनच्या पप्पांसाठी आम्ही जाऊ तर त्यांना जेवणासाठी म्हणून मी स्वयंपाक केलेला आहे. तर आता मी चाललेली आहे माहेरी. उद्या आईकडे कार्यक्रम आहे, ते काय आहे उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेल. तर सगळ्यांनी शेवटपर्यंत हा ब्लॉग पहा. आता आईकडे गेल्यानंतर खूप छान वाटतं आणि वेकेशन चालू झाल्यापासून ना एक दिवससुद्धा मी गेलेली नाही आहे. तर आई सारखं सांगते पण की एखाद दिवस तरी या, सुट्टीमध्ये सुद्धा राहायला येत नाही, कारण आम्ही बाकीच्या वेळेला तरी जात नाही आणि आता वेकेशन आहे तेव्हासुद्धा जायला मिळत नाही आहे, कारण खालच्या रूमचं काम चालू आहे. मग तिथे काय ना काय निमित्ताने जावं लागतं, त्यासाठी मग घरीच आहे मी. तर आता गेली तर एखाद दिवस तरी राहून येईन, म्हणजे एखाद दोन दिवस राहीन आणि बघूया आता पुढचं मग तुमच्याबरोबर शेअर करेन. तर इथे बनवलेले आहे डाळ आणि कोबीची भाजी, चपात्या वगैरे झालेल्या आहेत. आणि काम कसं आहे ना, जाईपर्यंत काम चालू आहे, काम संपत नाही, एवढा कंटाळा येतो कधी कधी असं वाटतं कुठे जाऊ नये, घरीच बसावं. सकाळी उठल्यापासून ना स्वयंपाकाचं झालं, नाश्ता झाला, भांडी आहेत, परत मग ते रिकामी केलेली भांडी हे ते आणि ते एक्स्ट्राचे कपडे, सगळं म्हणजे एकानंतर एकानंतर चालूच आहे. तर तुम्हाला सुद्धा असं कधी कधी वाटतं का की कुठे जाण्यापेक्षा ना गप्प घरी बसावं, म्हणजे एवढं टेन्शन राहत नाही. <laughs> चलो सगळे रेडी आहेत हे पहा. आणि नम्रताचा लुक, दर्शन दोघे पण एकदम मस्त. आत्याकडे आल्यानंतर कृष्णा सिद्धेशला कसं वाटलं?
चांगलं वाटलं.
हम्म, मजा केली? मग आता परत कधी यायचं?
पाच नेक्स्ट
काय नेक्स्ट?
चार जोडे कपडे.
<laughs>
और एक हजार मेला. तीन हजार.
नेक्स्ट मेला. बापरे, मग आपल्याला खूप वाट पाहावी लागणार आहे. चलो निघूया, उशीर झालेला आहे भरपूर. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे निघताना गॅस पाईपलाईन बंद करायचं, लाईट सगळे, आणि त्याच्यानंतर कपडे वगैरे सगळे वाळत घातले.
कहाँ जा रहा है? हाँ, रूम पे थे, गाड़ी अब निकाल के लाए हैं.
कोण आलेलं आहे? कोण आलेलं आहे?
हो हो, फ्रीज नवीन नवीन, क्या बात है.
जावा.
चला तर आता येऊन पोचलो इथे, मस्त पाणी वगैरे घेतलं आणि आईकडे एक सरप्राईज आहे आमच्यासाठी, ते म्हणजे इथे फ्रीज आणलेलं आहे ना. जरा जरा दाखवू दे. हम्म, अजून बॉक्समध्येच आहे, आम्ही आल्यानंतर काढायचंय म्हणून काढला नव्हता. आणि अजून आज पाहुणे आले.
मातू कोण लगड्यात गिटार थोडी काय होणार, मातू कोण होतो.
अ.
बंदोबस्त बाहेर तू बंदोबस्त बाहेर.
सगळे एकदम खुश. चला आता फ्रीज काढल्यानंतर दाखवेन मी, आता ह्यांना आधी बघू दे आणि त्याच्यानंतर पुढचं पाहूया.
गाडी आहे का या रिक्षा? पंगल आहे ते.
मी सांगितलेलं घेऊन ये.
आणि मी सांगितलेलं ते डोकं लावून घरी ठेवून आली आहे.
हा, गिटार आणायला सांगितलेलं सुमितने, मी आणलं नाही, सॉरी.
आता सामने काय लिखा ना.
ओके. अरे कृष्णा सिद्धेशसाठी गिफ्ट.
गंगी पंगी कृष्णा है नंगी पुंगी.
देतो हा सारिकान सांगितलं पाठवते.
क्या बात है, क्या बात है.
मोठी आत्या आली की बाबा काय काय गिफ्ट आणत असते.
चहा अण्णान केक.
हो, क्या बात आहे, नवीन टी शर्ट.
पासा फिर बरोबर
घरी आल्या आल्या एकदम मस्त सरप्राईज मिळालं.
बोल मस्त बाप
हॅपी,
हाय अम्मा.
बाप
मस्त हॅपी झाला. हा,
बाप.
पाण्यात
सगळे असे लागलेले आहेत फ्रीज काढण्याच्या मागे, बॉक्स कसा बाहेर काढायचा. आपण आता लावला ना की त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवेन, तोपर्यंत निवांत बसते. तरी पहा, त्या दिवशी आम्ही मालाडला गेलो होतो ना, त्या दिवशी सारिकाने ज्या शॉपिंग केली होती साड्या, त्या ह्या साड्या आहेत. तर दाखवते मी आता एक एक साड्या तुम्हाला दाखवते. एकसारख्याच आहेत, फक्त डिझाईन आणि कलर थोडा शेड वेगवेगळा आहे. चला, मस्त छान साड्या आहेत. या साड्यांमधली एक साडी माझी असणार आहे आणि ती कोणती आहे ना ते तुम्हाला नंतर येणाऱ्या व्लॉगमध्ये कळेल, कारण सारिका पाच सुवासिनी बायकांना साड्या करणार आहे. त्यासाठीच पहा पूर्ण तयारीसुद्धा करून ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये मेहंदीचा कोन, टिकल्या वगैरे काय काय अजून ठेवलेलं आहे. चला, आईचा चहा चाललेला आहे, मस्त चहा.
प्राजक्ता मंदिर जात नाही भाऊ आई करांग
हां ओके, दूध उतू गेलं थोडं, चांगलं असतं. आणि चला आईकडचा नवीन फ्रीज दाखवते. तर अशा प्रकारे ह्याचा आहे. आधी आपण वरचा पाहूया. माझा फ्रीज आहे ना घरातला तसाच आहे, पण थोडासा डिफरन्स आहे याच्यामध्ये.
कोण?
गजरे ठेवलेले आहेत. हम्म. आणि इथे खाली एक दोन तीन चार कप्पे आहेत असे हे पार्टिशन जे आहेत ते. आणि इथे
वेस्ट आहे स्ट्रेट
आणि इथे डोअरमध्ये खाली एक आणि इथे दोन. छान एकदम मस्त.
टेस्ट नाही घेत.
तर माहेरी आणलेला हा नवीन फ्रीज तुम्हाला कसा वाटलेला आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे आईला सुद्धा आवडेल. ते बघा यांच्या गप्पा रंगलेल्या आहेत. माझ्यापेक्षा तीच तिची आई जास्त आहे.
कोण आहे?
ठीक आहे,
मामा. आपल्या आत्या कुठे आहे बघ. आत्या विचार, आत्या कुठे आहे म्हणा मामाला.
आत्या आत्या गेली कल्याणला.
आत्या कुठे आहे?
आत्या कल्याणला गेली. कुठे आहे आत्या?
बरं आहेत ना?
हा, आत्या कुठे आहे?
काय
हा, हे बघ, हे बघ, हे बघ.
नाही, आजच आले.
आम्ही तिघं आलेलो आहोत गोरेगाव स्टेशनला शॉपिंग करण्यासाठी, कारण उद्याचा जो कार्यक्रम आहे त्याचा स्वयंपाक वगैरे जे काय बनवायचं आहे त्यासाठी. आणि आल्यानंतर इथे आधी शोभाक्काला येऊन भेटलो. ती भावाचं दुकान आहे ना तिथेच असते. तर तिथून पुढे आम्ही इथे भाज्या घ्यायला आलो आणि समोरच ना इथे ताईने माकड पाहिला आणि मला सुद्धा दाखवला, एवढा मोठा माकड होता. त्यानंतर तो गेला निघून आणि बरं वाटलं, आज शनिवार आहे आणि म्हणजे मारुती दर्शन झाल्यासारखं झालं. तिथून पुढे आम्ही भाज्या वगैरे घेतल्या आणि ते जे भाजी मार्केट आहे ना त्याच्या मागेच अंबामाताचं मंदिर आहे आणि खूप छान मंदिर आहे. आम्ही लहान असताना खूप वेळा इथे यायचो.
आज काढा आगळाच काढा चप्पल.
तर आज इथपर्यंत आले तर म्हटलं अचानकच इच्छा झाली की आपण आतमध्ये जाऊन सुद्धा दर्शन घेऊया. आणि ताईला म्हटलं की चल आपण आज जाऊया आणि आम्ही दोघेही मिळून आलो. हां हां वास आहे. आम्ही लहान होतो त्यावेळेला या मंदिरात आम्ही सारखं यायचो. दर गुरुवारी आलो की आम्ही मंदिरात दर्शनाला यायचो. आणि आज बऱ्याच वर्षानंतर इथे आलेली आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव. तिथून पुढे आल्यानंतर आम्ही मग हार घ्यायला थांबलो आणि पुढे आम्हाला पुन्हा जायचं होतं. म्हणजे असं झालं ना की अगदी गोल फिरल्यासारखं आमचं आज झालेलं आहे. आधी आम्हाला साडी पण घ्यायची आहे, त्यासाठी ना आता इथून सगळं शॉपिंग करून झाल्यानंतर आम्हाला पुन्हा म्हणजे मेन मार्केट जे आहे ना कपड्यांचं तिथे आम्हाला जावं लागलं. तर इथे आज पुन्हा एक साडीची आम्ही शॉपिंग केलेली आहे आणि ही साडी आम्ही कशासाठी घेतलेली आहे तर आईने ना घरासमोरच कालीमातेचं मंदिर आहे, तर त्या मंदिरामध्ये साडी पण चढवायची होती आणि ती आम्ही त्या दिवशी घ्यायची राहिली. त्यासाठी मग आज आई आणि आम्ही मुद्दाम इथे आलो साडी घेण्यासाठी.
कल्पनाच आहे.
आणि हिरवा रंगच आहे आणि हिरव्या रंगाची बॉर्डर पण आहे, तर खूप छान असं म्हणजे देवीला चढवायचं असेल तर मोस्ट ऑफ आपण हिरवा रंग वगैरेच घेतो आणि त्याच रंगाची साडीसुद्धा इथे आम्हाला मिळाली.
कल्पना आहेत. हा, जवळच राहतो आपल्या जवळ. हा है ना.
तिथून पुढे आम्ही आलेलो आहोत पत्रावळ्या वगैरे घ्यायला, कारण आता पूजा आहे तर जेवणासाठी ज्यांना ज्यांना बोलवलेलं आहे तर घरात खूप असं होतं, त्यासाठी ना पत्रावळ्या घेण्यासाठी आलो. ते झाल्यानंतर आम्ही डायरेक्ट घरी आलो. खूप उशीर झालेला, कारण आम्हाला डबल मार्केटमध्ये दोन वेळा फिरावं लागलं.
आजीकडे लगड घ्या मस्तपैकी.
आणि आल्या आल्या ना मी तर कंटाळून बसलेली, पण आई पहा इथे आल्याबरोबर तिने सगळं सामान काढायला सुरुवात केली.
खूप मेहनती आहे आमची आई. धडपड धडपड, शांतता नाही तिला.
म्हणजे ज्या ज्या वस्तू ठेवायच्या आहेत फ्रीजमध्ये आहेत किंवा काय आहेत, तिने ताबडतोब करायला सुरुवात केली. तर कधी कधी असं वाटतं की आई जी जेवढी एनर्जी आहे ना त्यातले दहा टक्के तरी आपल्यात आहे का नाही खरंच. आणि नम्रताला पण मी नेहमी सांगते की बघ आजी किती उत्साही आहे ना, तसंच राहायचं नेहमी. आणि नम्रता पण आईबरोबर आता बसलेली आहे, कारण मी सुद्धा ना थोडे पत्रावळ्या वगैरे घेतलेल्या आहेत, ताईने पण घेतल्या आहेत, कारण कधी अचानक कोणी गेस्ट आले की त्यावेळेला ना बरं पडतं.
लोकेशन भी कैसे?
चला आता आम्ही सगळे जेवायला बसणार आहोत आणि पाहिजे सारिकाची मम्मी आलेले आहेत, पप्पा पण आलेले आहेत आणि सगळे इथे आमचे जेंट्स पंगत बसलेली आहे. जेवण चालू आहे सगळ्यांचं. तर थोड्या वेळात आम्ही पण बसू. उन्हाळा खूप म्हणजे जास्त गरम आहे म्हणून जरा हवेत बसलोय. ताई पण बसली हवेशीर. चला आता जेवण वगैरे झाली ना की लवकर लवकर झोपायचे, कारण उद्या सकाळी खूप लवकर उठायचे. तर उद्याचा ब्लॉग पण नक्की पहा आणि त्यासाठी चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि सारिका सगळ्यांना जेवण वाढते. सिद्धेश <laughs> सिद्धेश घरी आला बाबा. <laughs> चला मग हा ब्लॉगचा शेवट इथेच करते मी. भेटेन पुन्हा पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, पुन्हा सांगते, आणि लाईक करा, शेअर करा. Bye bye, good night.